परभणी जिल्ह्यातील जिंतूर व सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांकडे शासनाने पाठ फिरवल्यामुळे विविध मागण्या मंजूर करण्यासाठी माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या नेतृत्वाखाली सहा फेब्रुवारी रोजी राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय येलदरी रोड जिंतूर येथून तहसील कार्यालय जिंतूर येथे शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमाच्या व्यासपीठावरून प्रसादराव बुधवंत यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. तर यावेळी अध्यक्षीय कार्यक्रमात विजयराव भांबळे यांनी शेतकऱ्यांना संबोधित करताना जिंतूर व सेलू तालुक्यात चालू वर्षात कमी पाऊस झाल्यामुळे शेतकरी राजा अडचणीत आला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव नाही, झालेल्या शेती पिकाची नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही, तसेच पीक विमा देखील मंजूर करण्यात आलेला नाही. सध्या जिल्ह्यातील कोरडा दुष्काळ पाहता पाणी टंचाई, छा-, चारा छावण्या, पुरेसी वीज इत्यादी नियोजन करणे गरजेचे आहे. शासनाची शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत उदासीन भूमिका दिसून येते. शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांच्या या समस्यांकडे विद्यमान आमदारांनी लक्ष देण्याची मागणी यावेळी भांबळे यांनी केली आहे. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
आमचे माजी सभापती गणेश पाटील, एक चांगला आमचा तरुण सहकारी, त्यांच्या गावामध्ये फेसबुक दीदी गावात गेल्या आणि त्यांनी एक शाळेची एक क्लिप केली आणि त्या क्लिप मध्ये ती शाळा दाखवली, शाळा पडलेली शाळा पडलेली दाखवली, खराब शाळा, लहान लहान मुलं, आणि त्याच्यामध्ये माझ्यावरती आरोप केला की दोनशे पन्नास कोटी रुपये हे संकुचित बुद्धीचा निधी मी असं मला त्यांचं बोललो. माजी आमदार यांनी अडीचशे कोटी रुपये निधी डीपीडीसीचा थांबवला अशा प्रकारचा आरोप माझ्यावरती फेसबुकवर केला. मला आमदार मागायला फक्त मी दहा ते बारा गाव मी वाचून दाखवला. त्यांनी हे करावं, मी जे बारा ते तेरा गाव दाखवले नाव वाचून, ते विकास कामं कोणाच्या काळात झाले हे त्या गावाचे लोक सांगतील. मी गावाचा उल्लेख करून दाखवणार आहे. आणि माझ्यानंतर.
जिंतूर, सेलू या दोन्ही तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या. एक वर्षापासून अनेक निवेदन आम्ही जिल्हाधिकारी, पालकमंत्री, राज्य सरकारला आम्ही दिले की यावर्षी या मतदारसंघात प्रचंड सोयाबीन या ठिकाणी आलेले आहे, कापूस या ठिकाणी आलेला आहे आणि ह्या दोन जास्त पिकं असल्यामुळं या पिकाला योग्य भाव मिळावा, त्याला हमी भाव मिळावा अशा प्रकारची मागणी आम्ही अनेक वेळेस केली, पण ती सरकारनं ती मागणी मान्य नाही केली. त्याच्यामध्ये सोयाबीनला किमान साडेसात हजार रुपये क्विंटल भाव मिळाला पाहिजे आणि कापसाला किमान बारा हजार रुपये क्विंटल भाव मिळाला पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची मोर्चामध्ये होती. नंबर दोन, मागच्या वर्षी आमच्या भागात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये प्रचंड आमचं नुकसान झालं आणि त्या नुकसानामध्ये राज्य सरकारने घोषणा केली होती की तेरा हजार सहाशे रुपये आम्ही आर्थिक मदत सरकारकडून शेतकऱ्यांना करू. ती मदत त्यांनी फक्त सत्तावीसशे रुपये हेक्टरीप्रमाणे ती मदत केली. आमचे आणखीन सरकारकडं दहा हजार अकरा हजार रुपये बाकी आहेत, ते सुद्धा सरकारने आमचे द्यावेत, ही एक आमची प्रामुख्याने त्या ठिकाणी मागणी केली. आमच्या मतदारसंघामध्ये सगळे सबस्टेशन आमचे ओव्हरलोड झाले, तेहतीस केव्ही असो का एकशे बत्तीस केव्ही असो, या सगळ्या सबस्टेशनवर नवीन पाचचा ट्रान्सफॉर्मर मंजूर करावा ही पण आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि जो दुष्काळ आमच्या मतदारसंघामध्ये फक्त सौम्य दुष्काळ मंजूर केला, खरं पाहिलं तर सौम्य दुष्काळ हा नाही, हा अति तात्काळ दुष्काळ आहे. हा दुष्काळ जाहीर करावा आणि या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी. ज्या सोयी सुविधा आहेत त्याच्यामध्ये बँकेचं लोन एखाद्या शेतकऱ्याने घेतलं असेल तर ती लोनची वसुली थांबवावी, एम एस सी बीची वसुली थांबवावी, पाण्याची व्यवस्था करावी, चारा छावण्याची व्यवस्था करावी, अशा अनेक मागण्याचं निवेदन आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून तहसीलदारला दिलं. आणि आम्ही वाट बघू, जर हे आमच्या मागण्या जर सरकारने मान्य नाही केल्या त्याच्याही पेक्षा मोठं आंदोलन या मतदारसंघाच्या वतीनं जिल्हा लेवलवर करण्याचा निर्णय आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.
राजकीय बरेचसे आरोप प्रत्यारोप झाले. फेसबुक मॅडम फेसबुक
खरं पाहिलं तर आता आमच्या मतदारसंघामध्ये आज चित्र असं आहे की साडेचार वर्षामध्ये ज्या काही लोकप्रतिनिधींना लोकांनी खूप मोठ्या अपेक्षेने निवडून दिलं की एक महिला चांगलं काम करतील अशा अपेक्षेने मतदारसंघातल्या लोकांनी निवडून दिलं आणि निवडून दिल्याच्या नंतर मतदारसंघात मी ज्याचा उल्लेख आता माझ्या भाषणात केला की मी सांगितलं की आठ ठिकाणी तेहतीस केवी माझ्या काळात झाली, तशा पद्धतीनं एकही तेहतीस केवी त्यांच्या कार्यकाळात झालेलं नाही. माझ्या कार्यकाळामध्ये आठ नवीन हॉस्पिटल आम्ही बांधले, ते यांच्या काळात एकही नवीन हॉस्पिटल पूर्ण झालेलं नाही. एखादं ठीक आहे काम सुरू झालं असेल पण एकही नवीन हॉस्पिटल त्या ठिकाणी बांधलं नाही. आणि राहिला विषय डी पी डी सीचा, डी पी डी सीमध्ये आम्ही स्टे घेतला अशा प्रकारचं म्हणणं त्यांचं आलेलं आहे, पण हायकोर्ट चुकीचं कोणतंही काम करत नसते. एखादा जज सगळ्या गोष्टी तपासून त्या ठिकाणी निर्णय घेत असते. याच्यामध्ये काही चुका पालकमंत्र्यांच्या माध्यमातून झाल्या, काही ठिकाणी जे डी पी डी सीचे नियम आहेत की जुन्या डी पी डी सीमध्ये एखादा रस्ता अर्धा मंजूर केला असेल तो तो रस्ता पुढच्या डी पी डी सीत पूर्ण केला पाहिजे. एखादं गाव आहे की स्मशानभूमीची खरंच गरज आहे, लोकसंख्येवरती तो निधी वाटप केला पाहिजे. या सगळ्या अटी शर्ती त्यांनी बघितल्या नाही. फक्त भाजपचेच सरपंच जिथं गरज नाही तिथं सुद्धा काही कामं मंजूर केले, म्हणून काही लोक कोर्टामध्ये गेले आणि कोर्टाने स्टे दिला. आता जजपेक्षा कोणी मोठं नाही, तुम्ही नाहीत आम्ही नाही, त्याच्यामुळं कोर्टाचा जे काही मान आहे ते सगळ्यांनी मान राखला पाहिजे. आणि माझ्यावर जे आरोप केले त्याचा मी खुलासा आत्ताच केला, आणखी सुद्धा मी खुलासा करणार आहे. मी ज्या ज्या ठिकाणी कामं केलेत ते आता मी आता माझी व्हिडिओग्राफी करणार आहे आणि ती मी पत्रकार बांधवाला पाठवल की माझ्या पाच वर्षा काळामध्ये किती हॉस्पिटल झाले, किती ते ठिकाणी झाले, किती नवीन शाळा बांधल्यात, किती त्या ठिकाणी वाचनालय बांधलेत, याचा सुद्धा लेखाजोखा मी काही दिवसामध्ये पत्रकार बांधवाला मी पाठवून देईन.
अ, अवकाळी पावसानं शेतातील कापसाचं नुकसान झालं होतं, परंतु आता तो कापूस ज्यावेळेस बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी आणला जातोय तर रेंटच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट चालू आहे. क्विंटलला हजार बाराशे रुपये कमी करून घेतला जातो, पण तोच कापूस पुढे ज्यावेळेस रोल होतोय तर त्यामध्ये कमी होत नाही रेट.
ते काय झालं मुळातच मी सांगतो, आता आपल्या मतदारसंघामध्ये जेवढा कापूस आला, मी बघितलं सेलूमध्ये प्रचंड कापसाची आवक आहे, बोरी परिसरामध्ये भरपूर कापसाची त्या ठिकाणी आवक आहे, पण साधा कोणी अधिकारी सुद्धा तिथं जाऊन विचारत नाही की कापसाचं स्टेपल कशा पद्धतीने आलं, काय शेतकऱ्याची अडचण आहे. त्याच्यामध्ये मध्यंतरी आमच्या मार्केट कमिटीच्या सगळ्या सभापती उपसभापतींनी आंदोलन केलं, खूप मोठं आंदोलन केलं. मधल्या काळामध्ये तर मार्केट कमिटी त्यांनी खाजगीकरण करून टाकलं, केंद्र सरकार निर्णय घेऊन टाकलं की खाजगीकरण करायचं. याच्यामध्ये काही काही ठिकाणी या खाजगीकरणाच्या व्यापारपीठामुळे सुद्धा काही काही ठिकाणी अडचणी यायल्यात. हा सगळा विषय राज्य सरकार आणि केंद्र सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, तरच हा प्रश्न सुटेल.
सर, जिंतूर तालुक्यामध्ये अनेक कार्यालयामध्ये अधिकारी नाही, त्यामुळे नागरिकांच्या अनंत समस्या भेडसावत आहे.
मी आत्ताच सांगितलं, आपल्याकडे डेप्टी कलेक्टर सेलूला ते आठ महिन्यापासून तो चार्जवर आहे. जिंतूरला एम एस सी बीचा डेप्टी इंजिनियर तो पण चार्जवर आहे. जिंतूरला बी डी ओ हा चार्जवर आहे. जिंतूरच्या नगरपालिकेचा सी ओ चार्जवर आहे. जिंतूरचा भूमिलेख अधिकारी तो पण चार्जवर आहे. C D P O charge, कृषी अधिकारी चार्ज, सेलूचा सी ओ नगरपालिकेचा तो पण चार्जवर आहे. अधिकाऱ्याला प्रोटेक्शन या मतदारसंघाच्या आमदारने दिलं पाहिजे. अधिकाऱ्यांनाच तुम्ही मारहाण करायले, अधिकाऱ्यांनाच तुम्ही अनेक गोष्टींच्या काही आता हे बोलणं बरोबर नाही, मागणी करायची आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्याला दमदाटी करायची. एक चांगला अधिकारी आमच्याकडे होता तहसीलदार मांडवगडे म्हणून, त्यांनाही मारहाण झाली. आणि अशा अधिकाऱ्यांना जर वागणूक मिळत असेल तर या ठिकाणी अधिकारी कसे राहतील, याच्यामुळे आपल्या मतदारसंघात अधिकारी राहत नाहीत.
वेळेस अधिकारी नाही आले तर काय पुढ- तुमचं काय पाऊल?
आम्ही तर मध्यंतरी कमिशनरला निवेदन दिलं, याच्या व्यतिरिक्त जर अधिकारी नाही दिले तर संबंधित खात्याच्या मंत्र्याच्या घरावर सुद्धा आम्हाला आंदोलन काढावं लागेल.
परंतु त्या माझ्या शेतकरी राजावर आज एवढा अन्याय अत्याचार का, हा जाब विचारण्यासाठी आज हा आक्रोश मोर्चा आदरणीय विजयरावजी भांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज इथे निघालेला आहे. आज जिंतूर सेलू मतदारसंघाची परिस्थिती तीव्र दुष्काळी आहे. सौम्य दुष्काळ नाही, परंतु सौम्य दुष्काळ जाहीर केलेला आहे, तीव्र दुष्काळ अजूनही जाहीर केलेला नाही. आपण सगळ्या शेतकरी बांधवांनी हे प्रश्न इथल्या लोकप्रतिनिधी, अकार्यक्षम चोवीस तास फेसबुकवर असलेले आमदार ज्यांनी शून्य कामं केले यांना आपण विचारायला पाहिजे की आज त्या मतदारसंघात तीव्र दुष्काळ का जाहीर झाला नाही. आज तुमचं केंद्र शासन आहे, आज राज्य शासन आहे. जर तुम्ही मतदारसंघातल्या जनतेला न्याय देण्याचं काम करत असाल तर हे आपल्या सर्वांचं दुर्भाग्य आहे. आपला मतदारसंघ दहा वर्ष मागे गेलेला आहे. या गोष्टीचा विचार करण्याचं काम आज माझ्या शेतकऱ्यांनी करायचं आलेलं आहे खऱ्या अर्थानं. आणि त्याच विरोधात शेतकऱ्यांच्या हिताचे विजयरावजी भांबळे साहेब आज.